पालघर जिल्ह्यातील सूर्या धरणाच्या माध्यमातून वसई विरार शहर महानगरपालिकेच्या विविध भागात जुन्या आणि अलीकडेच नव्याने सुरू झालेल्या एम एम आर डी एच्या योजनेतून सुरळीत व नियमित पाणी पुरवठा होत होता. मात्र सोळा जुलै रोजी दुपारी एकच्या सुमारास सूर्या योजनेतील जुनी पाईपलाईन अचानकपणे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग येथील काशीदकोपर गावादरम्यान खाडी ब्रिजखाली फुटली असून तिच्या दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर चालू करण्यात आले आहे. तसेच या जुन्या जलवाहिनीच्या दुरुस्तीसाठीचे काम हे महामार्गावरच्या खाडीवरील ब्रिजखाली असल्याने समुद्राला येणाऱ्या भरती आणि ओहोटीच्या वेळा बघून ही दुरुस्ती करावी लागणार असल्याची माहिती पाणीपुरवठा विभाग नियंत्रण अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. परिणामी पावसाळा सुरू असल्याने समुद्राच्या भरतीवेळी संपूर्ण खाडी पाण्याने भरत असल्याने दुरुस्तीसाठी अडचणी येत आहेत. त्यामुळे युद्धपातळीवर सुरू करण्यात आलेल्या या जलवाहिनीचे दुरुस्ती कामासाठी अंदाजे पुढील अठरा तास लागू शकतात, किंबहुना त्यामुळे सूर्याच्या जुन्या योजनेचा पाणी पुरवठा हा पूर्णपणे बंद राहणार आहे.